Kala Darpan News.
ताराराणी पक्षातर्फे राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन. ताराराणी पक्ष कार्यालयात लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे आणि ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ताराराणी पक्ष कार्यालयात संपन्न कार्यक्रमास बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, नरसिंग पारिक, चंद्रकांत पाटील, एम के कांबळे, सर्जेराव पाटील, चंद्रकांत इंगवले, बंडोपंत लाड, राजू बोंद्रे, राहुल घाट, राजाराम बोंगार्डे, सतीश मुळीक, रमेश काजवे, पांडुरंग सोलगे, मोहन काळे, रमेश पाटील, सिद्धार्थ कांबळे, प्रवीण केरले, सर्जेराव हळदकर, श्रीकांत टेके, आनंदा दोपारे, राजू माळी, संजय हेदुरे, सुनील कोष्टी, महावीर कुरुंदवाडे, दीपक कांबळे, अरुण निंबाडकर, नितेश पोवार, विजय पाटील, वसंत येटाळे, भारत बोंगार्डे, योगेश पाटील, नजमा शेख, सीमा कमते, मंगल सुर्वे, तुळसा काटकर, सुवर्णा लाड, अनिल शिकलगार, बापू घुले आदींसह ताराराणी पक्षाचे पदाधिकारी, विविध सेल प्रमुख, आवाडे समर्थक व कार्यकर्ते उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.